साथियों, भारत में हम एग्रीकल्चर सेक्टर में डिजिटल टेक्नोलॉजी का भरपूर इस्तेमाल कर रहे हैं।
देशातील पारंपरिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड मोदी सरकारमुळे मिळाली आहे. गेल्या 10 वर्षात मोदी सरकारमुळे कृषी क्षेत्राचा कायापालट झालाय. देशात झालेल्या डिजिटल क्रांतीमुळे आमचा शेतकरी बांधव देखील स्मार्ट पद्धतीने शेती करू लागलाय. पीएम किसान सन्मान या मोदी सरकारच्या कल्याणकारी योजनेतून शेतकरी बांधव बँक खात्याशी जोडला गेला. या योजनेतून 10 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यात थेट पैसे जमा होतात. शेतकऱ्यांना शेतजमिनीच्या गुणवत्तेबद्दल माहिती मिळावी यासाठी मृदा कार्ड योजना सुरू झाली. 24 कोटीहून अधिक मृदा कार्डचं वाटप झालं. किसान सुविधा ॲपच्या माध्यमातून शेती संदर्भातली माहिती मिळते. महिला शेतकरी भगिनींसाठी ड्रोन दिदीसारखी योजना सुरू झाली. ड्रोनच्या मदतीने आता शेती करता येणार. सुरुवातीला 15,000 महिलांना प्रशिक्षण देखील यातून देणार. याबरोबरीने भविष्यात डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर, शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीची डिजिटल नोंदणी करण्यात येणार आहे. शेती आणि शेतकरी बांधव समृद्ध व्हावा हाच मोदी सरकारचा ध्यास आहे.